नमस्कार, मी amarr swami. बऱ्याच लोकांची अशी माहिती जाणून घ्यायची इच्छा असते की महालय आणि श्राद्धामध्ये काय फरक आहे, प्रतिवार्षिक येणारं जे श्राद्ध आहे आणि महालय याच्यामध्ये कोणता फरक आहे, त्यासंबंधी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. तर श्राद्ध म्हणजे काय, तर त्रयींविषयी केलं जातं, तर कोण बरं? आणि दुसरी गोष्ट, श्राद्ध हे फक्त आईवडिलांचंच केलं जातं. समजा वडील वारलेले आहेत तर वडील, आजोबा, पणजोबा, आई वारलेली असेल आई, आजी, पणजी असं त्या याच्यामध्ये श्राद्धामध्ये होते. मात्र महालयमध्ये काय होतं बरं, तर महालयमध्ये हे जे 12 पार्वण आहेत, 12 पार्वण म्हणजे काय, तर वडील, आजोबा, पणजोबा, तसंच आईचे म्हणजे वडिलांचे आई, आजी, पणजी, हे झाले 6. त्यानंतर आईचे वडील, आजोबा, पणजोबा आणि इकडं आईचे आई, आजी, पणजी, असे हे 6 आणि 6 12 पार्वण. याच्या व्यतिरिक्त आत्या, मामा, मावशी, बहीण, भाऊ, पत्नी, मुलगा, मित्र, शिष्य, गुरु या सर्वांचं या ठिकाणी महालयमध्ये जे आपण म्हाळ म्हणतोय यांचं आपण तर्पण म्हणा, पूजन म्हणा किंवा यांच्या नावानं आपण अन्नदान वगैरे करत असतो आपण. आणि म्हणून हा मोठा फरक याच्यामध्ये. महालय कोण करू शकतो बरं, तर घरातली जी ज्येष्ठ अधिकारी व्यक्ती आहे यांनीच करायचा अधिकार आहे. श्राद्ध कोण करतोय बरं, तर त्यांचा जो मुलगा किंवा मुलगी जी आहे यांनी श्राद्ध करायला तयार आहे. हा जो पितृ पंधरवडा जो आहे, जो आपल्या भाद्रपद कृष्ण पक्ष 15 दिवस सर्व पितृ अमावस्यापर्यंत आणि तिथून जोपर्यंत सूर्य वृश्चिक राशीत जात नाही, म्हणजे तुला राशीत जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला हे श्राद्ध जे पितृपक्षातलं महालय आहे हे करता येते आपल्याला. आता हे कधी करायचं बरं, तर हे शास्त्रात दिलेलं आहे की 15 दिवसात रोजच करायला पाहिजे असं दिलेलं आहे, पण ते शक्य नाही आपल्याला. मग कुठला तरी एक दिवस बघून तुम्ही त्या दिवशी किंवा पितृ जे वारलेले आहेत आता त्यांची तिथी घेऊन त्या तिथीला केला तरी चालते. आता त्यात आणि वैशिष्ट्य आहे की ज्याचा नवरा जिवंत आहे पण पत्नी वारलेली आहे अशा लोकांनी इतर तिथींच्या ऐवजी नवमी श्राद्ध करायचं. शस्त्राघाताने जे वारलेले लोक आहेत त्यांच्यासाठी ही दिवस दिलेला आहे. संन्यासी वारला असेल म्हणा तर त्याचा पण दिवस संन्यासी या महालय म्हणून दिलेले आहे, असं दिलेलं असते. समजा तिथी तुम्हाला माहीतच नाही तर सरळ सर्व पित्रे अमावस्येला तुम्ही त्या व्यक्तीच्या नावे तुम्ही श्राद्ध, तर्पण अशा गोष्टी करत असतात. आता एक गैरसमज आहे की या पितृपक्षामध्ये कुठलं शुभ काम करायचं नाही.
तर अर्थातच शुभ कामामध्ये पितरांचा आशीर्वाद असल्यामुळे शुभ काम पूर्ण होतच नाही, पण आपल्याकडं अनेक रूढी परंपरा अशा आहेत की या पितृपक्षामध्ये ठीक आहे, विवाहासारखा विषय आहे, साखरपुडावर करू नये, पण इतकं हे झालेलं आहे की साधं लोक वाहन खरेदी करत नाहीत, घरात एखादी वस्तू आणत नाहीत जी उपयोगी आहे, ते टाळायला बघतात. तर त्यांच्या माहितीसाठी सांगतो की मंगल कार्यामध्ये पितृंचा आशीर्वाद मिळावा म्हणून नांदी श्राद्ध किंवा नांदी समाराधना हा विधी करतात. आणि याचाच अर्थ असा आहे की हे कुठल्याही बाबतीत अशुभ कर्म नाही आहे. त्यामुळं ठीक आहे की साखरपुडा म्हणा, विवाह करू नये, वर्जच करू नये, कारण चातुर्मासात आपण करत नाही. पण पत्रिका बघणे म्हणा किंवा एकमेकाला बायोडाटा पाठवणे अशी कृती तुम्ही या पितृपक्षामध्ये करू शकताय. ठीक आहे. आता या 15 दिवसामध्ये काही काही लोकांना विशेष अशा गोष्टी करायच्या आहेत. पितृतर्पण करायचं आहे, पितृहवन करायचं आहे पितरासंबंधी. तर हे आपण दक्षिण दिशेला मुख करून अशा गोष्टी करू शकताय, त्यांना प्रार्थना करू शकताय, त्यांच्या नावे अन्नदान करू शकताय, सत्पात्री लोकांना घरी आणून अन्नदान तुम्ही करू शकताय. आणि सगळ्यात महत्त्वाचं या पितृपक्षामध्ये की घरातली जे जे हयातीत आहेत, जिवंत आहेत, जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांची सेवा करणं फार महत्त्वाचं आहे. नाहीतर वारल्यावर कोणीही कावळ्याला वगैरे अन्न देईल, पण पितृपक्षामध्ये फार महत्त्वाचा संदेश असायची घरातली आपल्या वयोवृद्ध लोक आहेत त्यांची सेवा करणे, त्यांचे पाय दाबून देणे, त्यांची शुश्रूषा करणे म्हणा किंवा त्यांना काय हवं ते नको देणं म्हणा, त्यांच्यासोबत वेळ घालवणे, असाही एक पितृ महालयाचा उद्देश आहे. धन्यवाद. आणि तुमच्यापर्यंत अगदी सोप्या भाषेत तुम्हाला समजेल शास्त्रामधली व्याख्या करून हे तुमच्याजवळ आणतो. तर तुम्ही कृपया हे व्हिडिओ तुमच्या पाहुणे मंडळी, मित्रमंडळी यांच्या सर्वांच्या शेअर करा. धन्यवाद.